नमस्कार.
नमस्कार.
आज व्हिडिओमध्ये आपल्याबरोबर आहेत Suman Gawali, वय वर्षे 55, गाव आलेगाव पागा, तालुका शिरूर, घोडगंगा सहकारी साखर कारखान्याच्या अगदी जवळ राहिला आहे.
हं, हं. जवळ राहिलाय.
त्या मावशीला कमरेच्या मणक्याचा त्रास होता.
हां.
तर मावशीच्याकडनं आधी समजून घेऊ. तुमचं नाव सांगा पूर्ण.
सुमन शिवाजी गवळी, आलेगाव पागा.
हा त्रास काय होता?
माझी कंबर पायाची शिर लई दुखत होती. 4-5 महिने झाले मला चालताच येत नव्हतं.
किती अंतर चालू शकत होते आधी?
चालताच येत नव्हतं म्हणजे एवढं एवढं गेलं तरी मला असं हातात धरून चालावं लागायचं.
आम्ही चालताना तुम्हाला उभ्याला सपोर्ट देऊन चालू लागायचं, बरोबर ना?
रग लय लागायचं. हां, बरोबर.
वरपासून खालपर्यंत वेदना होत्या.
येत नव्हतं.
अजून काय व्हायचं?
अजून काय नाही, असं बसलं तर उठता येत नव्हतं.
हां,
बसलं तर उठता येत नव्हतं.
त्यांचा मुलगा मावशींचा राहुल.
माझं ऑपरेशन आता झालंय. माझ्या याच्या आधी माझ्या मुलाचं ऑपरेशन झालेलं आहे इथंच मार्केट यार्ड.
आणि तुमच्या भागातले किती ऑपरेशन झाले असतील त्या भागातले?
आमच्या भागातले जवळजवळ 10-15 तरी झाले असते, जास्त कमी नाही.
काय नाही हो, दवाखान्यात आहे मी.
रांजणगाव सांडस या गावचे पेशंट, आंधळगाव पेट्रोल पंप,
सुमन वहिनी नाही का?
हां.
राक्षेवाडी त्या परिसरातील कमीत कमी 10 ते 12 पेशंट एकाच गावातले झालेले आहेत, बरोबर आहे ना?
हां, बरोबर.
पांडुरंग रणदिवे यांची आई, त्याच्यानंतर ईश्वर शितोळे, रोहिदास शितोळे, सख्खे भाऊ दोघं जण, दत्तात्रय शितोळे त्यांचा मावस भाऊ, नंदा राक्षे राक्षेवाडी, बरोबर ना?
हां. हां. मावस भाऊ. हां.
महेंद्र रणदिवे यांची आई, म्हणजे एकाच गावातील कमीत कमी 10 ते 15 पेशंट ऑपरेशन झाले.
बहीण है ना उनका.
झाले.
ते आता काय काय कामं करतात?
आता भरपूर कामं करतात ते, शेती करतात, गडी माणसं ट्रॅक्टर चालवतात, बारे धरतात.
सांगायचा उद्देश हा की ऑपरेशन केल्यानंतर आपले पेशंट बसून राहत नाही, सगळी कामं करतात रुटीन.
हां. सक्सेसफुल राहत नाही. सक्सेसफुल. आमचं पोरगं शेती करतोय, सगळं शेतीचं हँडल करतोय काम तिकडं, दारे धरतो.
तर विनायक हॉस्पिटल जे आहे ते खास मणक्यासाठी बनवलेलं हॉस्पिटल आहे. या ठिकाणी फक्त आणि फक्त मणक्यावरती उपचार केले जातात.
हां. ह्याच्या पलीकडे
आणि आपलं जे हॉस्पिटल आहे ते निसर्गाच्या सानिध्यामध्ये, तुम्ही बघू शकता सगळी इकडे डोंगर झाडी वगैरे, एकदम वातावरण छान आहे, सूर्यप्रकाश भरपूर आहे, हवा खेळते आहे. पेशंटला वाटत नाही की आपण घरी आहे की हॉस्पिटल आहे, अगदी घरच्यासारखं वातावरण वाटतं, एकदम छान वातावरण आहे.
फ्रेश वाट.
आणि पेशंटचं ऑपरेशन झाल्यानंतर आपली टीम पेशंटच्या घरी, पेशंटच्या गावी सदिच्छा भेटीसाठी भेटायला जात असते आणि पेशंटचं सगळं शूटिंग करत असते.
तर आपण सदिच्छा भेटीसाठी पेशंटच्या गावी जात असतो, पेशंटला चालवत असतो. पेशंट काय काय कामं करते, ट्रॅक्टर चालवणे, शेतीची कामं करणे, जनावरांचे दूध काढणे, शेण काढणे, वजी आणणे, हे सगळं त्या शूटिंगमध्ये असतं. हे दाखवायचा उद्देश एक असतो की ज्या लोकांना शंका वाटते की ऑपरेशन नंतर मी काम करू शकतो का, मला काम जमेल का, मी गाडी चालवू शकतो का, दूध घालायला जाऊ शकतो का, हे सगळं त्या व्हिडिओमधून मिळत असतं.
मी उभं राहू शकतो का? सगळं व्हिडिओमध्ये
विनायक हॉस्पिटल हे सुसज्ज हॉस्पिटल असं आहे की या ठिकाणी सगळ्या सिस्टीम एकाच छताखाली आहेत. एक्सरे, MRI, तुमच्या हाडाचा ठिसूळपणा तपासणी शिबिर जे काय असतं ना ते सगळं या ठिकाणी होते. आणि पेशंटला कुठल्याही टेस्टसाठी इथून बाहेर जावं लागत नाही. महत्त्वाचं MRI हा वर्ल्ड क्लास MRI, फक्त 8 मिनिटामध्ये MRI पेशंटच्या हातामध्ये मिळतो. एवढं फास्ट कुठं होत नाही. पेशंट OPDला आल्यानंतर एका दिवसामध्ये डॉक्टरांची भेट, एक्सरे, MRI, परत डॉक्टरांचं रिकन्सल्टेशन म्हणजे परत फेर तपासणी ही त्या दिवशीच होते आणि आपल्याला काय करायचं काय नाही हा सर्वस्व निर्णय त्या दिवशी ठरतो आणि पेशंटला कमीत कमी वेळामध्ये मोकळं केलं जातं. आता ऑपरेशन नंतर मावशी चालतात, जिना चढ उतार करतात, हे सगळं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता मावशी आपल्याला ज्या पुढच्या ॲक्टिव्हिटी आहेत त्या करून दाखवतील. आता बरं वाटते ना मावशी? पण छान हात सोडून चालून दाखवा मला, जागा जागा चालून दाखवा.
छान वाटतंय. चालून
पहिले चालताना त्यांना असा सपोर्ट घेऊनच चालावं लागत होतं, बरोबर आहे?
चालावं लागायचं. हा,
आता छान झाली, आनंद वाटतोय.
आनंद वाटतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
करा. चला, सगळे पेशंट मस्तपैकी जिना चढ उतार करत असताना. चला. काय ना चला. आस्ते आस्ते.
चालवा, काय होत नाही.
ओके ओके कर.